अनेक शेतकऱ्यांचे कॉल आणि मेसेज येत आहे की सर, आमच्या शेतातील कापूस हा पिवळा पडत आहे, आमच्या शेजाऱ्याचा कापूस हिरवागार आहे, त्यासारखाच कापूस आम्हालाही हिरवा करायचा, तर यासाठी मार्गदर्शन करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, घाबरू नका. मी आहे प्रताप बोडखे, तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस हिरवा असला तर आपले बोंड भरतील, त्याला चांगले फुलपाते येतील हे तर नक्कीच आहे. मात्र सध्या स्थितीमध्ये आपण शेतामध्ये पाहणी केली असता बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा कापूस हा पिवळा पडलेला आहे आणि आताही बऱ्याचपैकी शेतकऱ्यांचे काही पानं पिवळे पडताना आपल्याला दिसत आहे. जसे की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, अशा पद्धतीनं तुमच्या कापसाचे पानं हे पिवळे पडत आहेत आणि संपूर्ण पानं हे पिवळे पडून तुमचा कापूस उनगणार आहे. म्हणून कापसाचं सीझन संपत आलं, पण तुम्हाला जर अजून काही उत्पादन वाढवायचं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याला खताचं आणि फवारणीचं व्यवस्थापन जर केलं तर 2 ते 4 दिवसामध्ये आपला हा कापूस हिरवा होऊ शकतो. आता आपण पहिलं याचं व्यवस्थापन सांगू की तुमच्याकडे असं समजू की पाण्याची उपलब्धता आहे. यानंतर ज्याच्याकडे पाणी उपलब्ध नाही त्यांच्यासाठी देखील मार्गदर्शन आपण करणार आहोत. मित्रांनो, जर तुमचा कापूस पिवळा पडला असेल तर आपण काय करायचं आहे, मार्केटमध्ये मॅग्नेशियम सल्फेट हे खत आणि यासोबत आपल्याला घ्यायचं आहे सिंगल सुपर फॉस्फेट. मार्केटमध्ये हे दोन्ही खतं तुम्हाला मिळतात. मॅग्नेशियम सल्फेट हे घ्यायचं आहे एकरी 25 किलो आणि 50 किलोची जी बॅग आहे सिंगल सुपर फॉस्फेट, या दोघांचं प्रमाण एका एकराला घेऊन त्याचं शेतामध्ये फेकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या शेतीला पाणी द्यायचं आहे. हे केल्यानंतर मित्रांनो, पुढील 4 ते 5 दिवसामध्ये आपला कापूस संपूर्ण हिरवागार होऊन जाणार आहे. मित्रांनो, आता बऱ्यापैकी शेतकऱ्याकडे पाण्याची उपलब्धता नाही, मग ते खत व्यवस्थापन करू शकत नाहीत. मग तशा शेतकऱ्यांनी काय करायचं, तर मित्रांनो घाबरण्याचं काहीही कारण नाही. मार्केटमध्ये युरियाचं व्हर्जन मिळते, नॅनो युरिया. एका बॉटलमध्ये अर्धा लिटरची बॉटल एका एकरासाठी तुम्हाला त्याचा फवारणी करायची आहे. ही जर फवारणी तुम्ही केली मित्रांनो तर 4 ते 5 दिवसामध्ये तुमचा काही कापूस आहे हा हिरवागार होणार आहे. यासाठी तुम्हाला जमिनीमधून युरिया द्यायची गरज नाही. यामध्ये परत आपल्याला काय करायचं आहे, मार्केटमध्ये मॅग्नेशियम सल्फेट मिळते, तर मॅग्नेशियम सल्फेट जे आहे ते 50 ते 60 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊन याची फवारणी आपल्याला करायची आहे. आणि ही फवारणी केल्यानंतर देखील आपला जो काही कापूस आहे हिरवागार होणार आहे, पिवळा आपल्याला अजिबात दिसणार नाही. आणि त्यानंतर हिरवा कापूस झाला तर खूप चांगल्या पद्धतीने फुलपाते येणार आहेत. पण हिरवा आहे, फुलपाते येत नसतील तर मित्रांनो इथे व्हिडिओचे 2 थंबनेल दिसत आहे, आमच्या चॅनलवरती जाऊन हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही बघा. या दोन्ही व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे 2 टॉनिक सांगितलेले आहे आणि ही फवारणी जर तुम्ही योग्य पद्धतीने घेतली तर तुमचा कापूस हिरवागार होणार आहे, त्याला फुलपाते देखील लागणार आहेत आणि त्यावरती जे काही कीटकनाशकाचं व्यवस्थापन सांगितलेलं आहे याच्यामुळे आपला कापूस फ्रेश राहणार आहे, जेणेकरून आपला कापूस 2-3 महिने समोर देखील चालणार आहे आणि त्याच्यापासून आपल्याला अधिक उत्पादन मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांचा फायदा होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.